सज्जन श्रोते हो, सुप्रभात. आत्मोपनिषद संत पाद बावीस क्रमांकाची पद्यरचना. साधू संत केवळ पूज्य भगवंत. साधू संत हे केवळ म्हणजे खरोखर पूज्य भगवंतच असतात. आता या पद्यामध्ये प्रत्यक्षामध्ये जरी गद्य अर्थ दिलेला नसला तरी त्या पद्याचा जो सूक्ष्म अर्थ आहे तो प्रथम मी तुम्हाला समजावून सांगतो आणि त्यानंतर पद्य वाचून दाखवतो. संचित जाळूनी प्रारब्धाची राख, सहज माखुनी साधू दक्ष शांत, क्रियमानतेही श्वासापरी चाले, कैवल्यात साधू चाले बोले डोले. आता साधू संत हे वास्तवामध्ये मुळातच मुक्त असतात, त्यांना वरच्यावर जन्माला येण्याची गरज नसते. परंतु जेव्हा समाजाचे संतुलन बिघडतं तेव्हा साधू संत वेगवेगळ्या रूपाने जन्माला येतात. अत्यंत प्रसिद्ध स्वाभाविकपणे असलेले ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती देव, तुकाराम, जे कृष्णमूर्ती, गौतम बुद्ध हे सर्व साधू संत बघायला गेलं तर ते त्यांच्या जीवनामध्येच संपूर्ण कोरे निष्कलंक होते. त्यामुळे त्यांचं त्यांचं समाजकार्य झाल्यानंतर, त्यांचं त्यांचं ईश्वरी कार्य झाल्यानंतर ते जेव्हा त्यांचं देहावसान झालं तेव्हा शुद्ध चैतन्य म्हणून वैश्विक चेतनेमध्ये सामावले गेले. त्या कारणाने पुन्हा जेव्हा विश्वामध्ये काही असंतुलन निर्माण होतं तेव्हा त्याच विश्वचेतनेच्या रूपाने पूर्वी होऊन गेलेले साधू संत नव्या रूपामध्ये नवा नव्या नावामध्ये येतात. तर असतं कसं, तुम्ही आम्ही सर्वसाधारण माणसं आपली जी पाटी असते ती गिरबटलेली असते. मरताना आपल्या मनावरती अनेकानेक प्रदूषणाचे थर असतात आणि त्यामुळे आपला हा जो प्रदूषित जीवांश आहे तो देह पडल्यानंतर असं म्हणतात रेंगाळत राहतो आणि प्रदूषित काही तऱ्हेने संस्कारबद्ध झालेला असा हा जो आपला जीवाचा अंश आहे तोच पुन्हा नवीन जन्मात येतो आणि नवीन जन्मामध्ये परत त्याचं क्रियमान म्हणजे त्या जन्माचं राडगाडगं सुरू होतं. तर संचित याचा खरा अर्थ असा आहे की कल्पना करा, एखाद्या माणसाचे शंभर जन्म आहेत तर नव्याण्णव जन्मामध्ये त्याने जे फळरूपाने साठवलं ते त्याचं संचित. त्यातलं फळ घेऊन तो शंभराव्या जन्मात आला तेव्हा आपल्या संचितातला काही हिस्सा घेऊन तो जन्माला येतो, ते त्याचं प्रारब्ध म्हणजे प्रारंभापासून आणलेलं मागच्या ठेवीतील थोडासा भाग.
आणि या जन्मात तो जे करतो ते क्रियमान म्हणजे त्याचं कर्म, म्हणजे संचिताचा काही भाग या जन्माच्या प्रारंभ प्रारंभाला सुरुवातीला आणला ते प्रारब्ध, आणि या जन्मात जे आपण कर्म केलं त्याच्यातून जे निर्माण झालं ते परत संचित म्हणून पुढच्या जन्मामध्ये कॅरी ओव्हर होतं किंवा कॅरी फॉरवर्ड होतं. असं संचित, प्रारब्ध आणि क्रियमान याचा सर्वसाधारण अर्थ आहे. परंतु साधू संत तर कायम मोक्षरूपच असतात. त्या कारणाने जेव्हा ज्ञानेश्वर तुकाराम त्यांचं देहावसान झालं, त्यांनी देह ठेवला, तेव्हा ते पूर्णपणे मुक्त चैतन्य म्हणून विश्वचेतनेमध्ये सामावून गेले. परंतु विश्वात जेव्हा जेव्हा गरज असते, विश्वात जेव्हा जेव्हा संतुलन बिघडतं तेव्हा तेव्हा वैश्विक चेतना कधी कधी थोर संत महंत, कधी कधी लढ लढवय्ये शूरवीर म्हणजे कृष्ण रामासारखे अशा रूपामध्ये येतात. म्हणजे विश्वाची घडी नीट बसवण्यासाठी कधी कधी क्षात्र तेज म्हणून, कधी कधी ब्रह्मतेज म्हणून, क्षत्रिय, ब्राह्मण किंवा ब्राह्मण याचा अर्थ ब्रह्म जाणणारे ज्ञानी संत महंत बुद्धासारखे लोक इथे जन्माला येतात. हे जर आपल्या लक्षात आलं तर अवतारी पुरुष मग ते रामकृष्णासारखे असोत किंवा संत महंत असोत, मग तो बुद्ध असो, महावीर असो, जय कृष्णमूर्ती असो, ज्ञानेश्वर असो, तुकाराम असो व अन्य कोणी सिद्धरामेश्वर महाराज, निसर्ग महाराज, शंकर महाराज असो, ही माणसं सुद्धा समाजामध्ये सामाजिक आणि मानसिक संतुलन राखण्यासाठी वरचेवर जन्माला येतात. परंतु हे साधू संत आणि रामकृष्णासारखे अवतारी पुरुष हे खरे तर त्यांचं कार्य करून पूर्ण मोक्षाला पावलेले असतात. ते वरच्यावर जरी जन्माला आले नाहीत तरी सुद्धा समाजामध्ये असंतुलन निर्माण झालं, विषमता निर्माण झाली की ईश्वरी न्यायानुसार ते नवीन जन्मात येतात. आता ते नवीन जन्मात आले पण पूर्वी त्यांची पाठी कोरीच होती, कारण ते मोक्षालाच गेले होते. म्हणून नवीन जन्मामध्ये सुद्धा साधू संत आले, रामकृष्णासारखी माणसं आली तरी ती येताना संचित जाळूनी प्रारब्धाची राख. तर येताना त्याने आपल्यावर फक्त आणि फक्त अमर्त्य चेतना आणलेली असते, त्यांचं संचित असं काही शिल्लकच नसतं. त्यामुळे या जन्मात येताना सुद्धा शुद्ध विश्व चेतना घेऊनच ते जन्माला येतात. म्हणून ज्याचं संचित कोरं त्याचं प्रारब्ध कोरं, आणि आता तो जे निर्माण करणार तेही तो स्वाभाविकच पूर्वी कधीतरी संत महंत होऊन गेलेला असतो, पूर्वी कधीतरी अवतारी म्हणून होऊन गेलेला असतो. त्यामुळे या जन्मात तो जे काही कर्म करतो ते केवळ आणि केवळ अखिल विश्वाच्या हितासाठी असतं. त्यामुळे साधू संत रामकृष्णादी लोकांचं संचित असो, प्रारब्ध असो, क्रियमान असो, ते जर आपण बघायला गेलो तर ते शून्य असतं. शून्य असतं याचा अर्थ ते पूर्णावतारी अशा अर्थी, ते पूर्ण परब्रह्म अशा अर्थाने ते कुठल्याही जन्मात पूर्णच असतात. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर म्हणूनही पूर्ण होते. आज उद्या ते आले कुठल्या रूपात तरी ते पूर्ण असतील. रामकृष्ण सुद्धा आज उद्या न समजणाऱ्या रूपात आले तरी तेही पूर्ण असतील. कारण त्यांना केवळ आणि केवळ हे विश्वची माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर अशी त्यांची भावना असते. त्यामुळे संपूर्ण सगुण साकार सृष्टीच्या उद्धारासाठीच जे संत महंत जे रामकृष्णादी लोक जन्माला येतात ते सर्व लोक त्यांचं संचित पूर्ण शुद्ध असतं. त्यामुळे जन्माला येताना ते पूर्ण शुद्ध ब्रह्मरूपातच येतात आणि त्यांचं चालू जन्मातील कार्यही केवळ आणि केवळ विश्वकल्याणाचंच असतं. अशा अर्थी संचित जाळूनी प्रारब्धाची राख, सहज माखुनी साधू दक्ष शांत, क्रियमाणतेही श्वासापरी चाले, कैवल्यात साधू चाले बोले डोले. हे संचिताची राख आहे आणि ती संचिताचीच राख म्हणजे खऱ्या अर्थाने पूर्ण शुद्धतेचं असणं घेऊन ते जन्माला आले आणि ते पूर्ण शुद्ध असणे पण माखून, भस्मासारखं माखून त्यांचं प्रारब्धही पूर्ण शुद्ध आहे. म्हणून संचित जाळूनी प्रारब्धाची राख, सहज माखुनी साधू दक्ष शांत. संचित नष्ट झालेले असे कोरे निष्कलंक जे लोक असतात ते जन्माला येताना सुद्धा निष्कलंकच असतात. म्हणून संचिताची राख झाली आणि संचिताची राख म्हणजे निष्कलंक तेज घेऊन जे जन्माला आले ते निष्कलंक तेजाचच त्यांनी रोपण आपल्या अंगाला केलं. भस्मासारखं निष्कलंक चारित्र्य हेच त्यांचं वैभव. म्हणून संचित ज्यांनी जाळली आणि त्या संचिताची राख म्हणजे शुद्ध चेतना घेऊनच जे जन्माला आले असे हे साधू संत संचिताची राख घेऊन प्रारब्ध जन्माला येताना प्रारब्धाची सुद्धा ते राखच आणतात. आणि ही राख याचा अर्थ पावित्र्य हेच ते अंगाला फासून सहज शांत दक्ष असतात. सहज शांत दक्ष म्हणजे अक्रिय दक्षतेत असतात, परिपूर्ण शांत असतात आणि त्यांची वर्तमानातील क्रिया सुद्धा क्रियमानते ही श्वासापरी चाले. तसा श्वास उच्छ्वास अत्यंत संथपणे, मंदपणे आणि नैसर्गिकरित्या उत्स्फूर्तपणे चालतो, तसंच संत महंतांचं चालू जन्मातील कार्य सुद्धा उत्स्फूर्तरित्या, नैसर्गिकरित्या सर्व कल्याणकारी हेतूने त्यांच्या नकळत सर्व कल्याण ते घडेल असंच त्यांचं कार्य असतं. त्यांच्याजवळ कोणताही हेतू नसतो. येतानाच ते वैश्विक म्हणून आलेले असतात. त्यामुळे वैश्विक माणूस जो जो जन्माला येतो त्याचं संचित कोरं असतं, त्याचं प्रारब्ध कोरं असतं आणि त्याचं चालू जन्मातील कर्म सुद्धा निष्कलंक म्हणजे केवळ आणि केवळ सर्वाभूती भगवंत पाहून समाना समानतेचा दृष्टिकोन ठेवून व्यवहारात भेदाभेद अमंगल अमंगल हे जाणून केवळ आणि केवळ सर्वाभूती परमेश्वर पाहून समत्वात वागणं असं या साधू संतांचं कार्य असतं. म्हणून साधू संत मागच्या जन्मात मुक्त, चालू जन्मात मुक्त आणि चालू जन्मात आल्यानंतर त्यांचं जे क्रियमान असतं, त्यांच्याद्वारे घडणारी गोष्ट असते ती अत्यंत सहज श्वासासारखी असते आणि त्यांचा प्रत्येक श्वासच मुळी अखिल चिंतनासाठी असतो, अखिल हितासाठी असतो, सर्वांच्या हितासाठी असतो. हे लक्षात गेलं लक्षात घेतलं तर साधू संतांचं संचित प्रारब्ध हे केवळ आणि केवळ शून्य असतं आणि संचित आणि प्रारब्ध ज्याचं शून्य तो पूर्ण ब्रह्मतेजाने विलसित असणारा असतोच आणि पूर्ण ब्रह्मतेजाने विलसित असणं यालाच आपण म्हटलेलं आहे संचित जाळूनी प्रारब्धाची राख सहज माखुनी साधू दक्ष शांत. म्हणजे केवळ आणि केवळ पूर्ण ब्रह्मचैतन्याने भरून गेलेले असणं साधू संत यालाच आपण म्हटलं आहे कोरेपणा, निष्कलंकपणा. हेच ते भस्म आपल्या अंगावर लावून आपल्या अंगावर त्याचं रोपण करून साधू संत नेहमीच वर्तमान काळामध्ये सुद्धा केवळ आणि केवळ सहज शांतपणे, केवळ असणेपणे, अक्रिय साक्षीत्वात जीवनहितासाठीच संपूर्ण जीवन त्यांचं व्यतीत करतात. म्हणून ज्यांचं संचित प्रारब्ध आणि क्रियमान केवळ वैश्विक हितासाठी आहेत असे हे साधू संत. संचित जाळूनी प्रारब्धाची राख सहज माखुनी साधू दक्ष शांत क्रियमानते ही श्वासापरी चाले कैवल्यात साधू चाले बोले डोले. केवळ असणेपणात साधू चालतो, बोलतो, डोलतो आणि केवळ असणेपणात त्याच्या संपूर्ण कृती भगवंताचे परमपवित्र सत्य शब्द असेच असतात आणि त्यांचं आचरणही पूर्ण सत्य असतं. मग आता हा जो साधू आहे, ज्ञानेश्वर आहे, तर ज्ञानेश्वरांना तुमच्या आमच्यासारखं व्यक्तित्व असतं का? असतं त्यांचं व्यक्तित्व, पण ते व्यक्तित्व म्हणजे मी रूपाने किंवा व्यक्तिगत असं ते व्यक्तित्व नसतं, ते त्यांचं व्यक्तित्व वैश्विक असतं. म्हणजे हे विश्वची माझे घर असं त्यांचं व्यक्तिमत्व असतं. म्हणून म्हटलेलं आहे व्यक्तित्व रहित साधू असतो व्यक्त.
व्यक्तित्व रहित साधू असतो व्यक्त म्हणजे ज्ञानेश्वरांसारखे संत, मी ज्ञानेश्वर असं काही नसतं. ज्ञानेश्वरांसारखे संत केवळ ज्ञानेश्वर, ज्ञान हाच ईश्वर आणि ज्ञान हाच ईश्वर म्हणून जो जन्माला आला त्याचं ज्ञान स्वाभाविकच की जे काही आहे ते सर्व ईश्वरच आहे आणि जे काही आहे ते सर्व ईश्वर आहे, म्हणजे ईश्वर आणि मी एकरूप आहोत अशा अर्थाने संतांना व्यक्तिगत अहंकार नसतो, तर त्यांचा अहंकार ब्रह्माहंकार असतो. म्हणजे सर्व जे व्यापक आहे तेच आपण आहोत हे त्यांना माहीत असतं, म्हणूनच ते सहजपणे बोलतात हे विश्वची माझे घर. म्हणून साधू संतांना व्यक्तिगत असणे पण नसतं, साधू संतांचं असणे पण वैश्विक असतं. म्हणून म्हटलेलं आहे व्यक्तित्व रहित साधू असतो व्यक्त. साधू दिसतो पण तू त्याला नारायण पाटणकर, महेंद्र सावंत असं मर्यादित पण नसतं, तो वैश्विक असतो. म्हणून साधूला व्यक्तिगत असं काही नसतं, साधू हा वैश्विक असतो. म्हणून म्हटलेलं आहे व्यक्तित्व रहित साधू असतो व्यक्त. साधू दिसतो तुमच्या आमच्यासारखा, पण तो तुमच्या आमच्यासारखा दिसला तरी तो तुमच्या आमच्यासारखा आपल्या पुरता नसतो, तो विश्वासाठी असतो. म्हणून खऱ्या अर्थाने साधूचं व्यक्तित्व व्यक्तिगत नसतं, साधू हा वैश्विक असतो. म्हणून म्हटलेलं आहे साधू व्यक्तित्व रहित असतो आणि जरी तो व्यक्त असला तरी विना केंद्र परी समग्र अस्तित्व, तरी मी असं त्याचं केंद्र नसतं, त्याला केंद्र नसतं, मी नसतो, तर संपूर्ण अस्तित्वच तो असतो. अकर्ता असूनी एकमेव करता. खरं तर मी म्हणून तो काहीच करत नाही, परंतु त्यांच्या त्यांच्या असण्यामुळे संपूर्ण जीवनामध्ये एक सुमधुर जीवन संगीत चालू राहतो. सूर्य आपणहून काही करत नाही, परंतु सूर्य उगवल्यानंतर जीवनाचं संगीत सुरू होतं. तसं साधू व्यक्तिगत मी म्हणून काही करत नाही, परंतु साधू ज्या ज्या भूमीवर जातो, ज्या ज्या प्रदेशात जातो, तिथे त्याचा जिथे जिथे वावर असतो तिथे तिथे एक आगळं वेगळं ब्रह्मचैतन्य खळखळत असतं. झुळझुळ वाहणाऱ्या निर्झरासारखं ब्रह्मचैतन्य ते खेळत असतं. तिथली सर्व सृष्टी, तिथले पशु पक्षी, माणसं, आबालवृद्ध एका वेगळ्या वैश्विक तेजाने उजळून निघतात. म्हणून म्हटलेलं आहे अकर्ता असून एकमेव करता. तो मी म्हणून काही करत नाही, पण तू त्याच्याद्वारे सर्व सुंदर सुंदर, छान छान आणि सर्व मधुर आणि खऱ्या अर्थाने सद्गुण परिपूर्ण जे असतं ते अचानक त्या भूभागावर जन्माला येतं, तिथे साधू जन्माला येतो. करविता भोगता तोची भोगविता. बघायला गेलं तर हे करणारा तोच असतो, पण करणारा तो म्हणजे वैश्विक करता म्हणून तो करतो. हे भोगणारा तोच असतो, तो स्वतः भोगत नाही, विश्वभोग घेतो आणि विश्वाचा विश्वभोग घेतो. अशा अर्थी साधू हा वैश्विक भोगता असतो, तो संपूर्ण विश्वासाठी करतो. म्हणून साधू हा वैश्विक करता असतो. म्हणून वैश्विक करता, वैश्विक भोगता आणि सर्वांना भोग देणारा भोगविता सुद्धा साधूच असतो. म्हणजे कर्म करणारा, कर्माच्या फळाचा भोग घेणारा आणि कर्मफळ इतरांना देणारा, अशा अर्थी साधू वैश्विक करता, वैश्विक भोगता आणि वैश्विक भोगविता असतो. म्हणजे जगाच्या पाठीवर कुणीही खाल्लं तरी साधू संताला भोग मिळाल्यासारखं घडतं. कारण साधू संत हा मुळातच ईश्वर असतो आणि ईश्वर आपण जसं म्हणतो की ईश्वराला नैवेद्य दिला की आपलं पोट भरतं, ही जी भक्ताची भावना असते तशीच साधू संतांची भावना असते. या विश्वरूप जनता जनार्दनासाठी आपण काही काम केलं, त्याला काही आपण भोग दिला की साधू संताला सुद्धा आपलं वैश्विक करते पण लक्षात येतं. विश्व सुखी झालं की तो विश्वाचा भोग घेऊन साधू संत आपोआप आनंदित होतो. तेव्हा स्वतः काही भोग न घेता, स्वतःसाठी काही न करता विश्वासाठी करणारा, विश्वाला भोग देणारा आणि विश्वाला भोग देता देताच त्यांच्या भोगात स्वतः आनंदित असणारा असा करता, भोगता आणि भोग देणारा असा हा साधू संत वैश्विक करता, वैश्विक भोगता आणि वैश्विक भोगविता असतो. तो तर केवळ आणि केवळ लोकांच्या आनंदात समाधानी असणारा असतो. पुढे न मनात सोये सर्व मने व्यापुनी. ज्ञानेश्वरांसारखा जो संत असतो तो न मनी असतो, त्याच्यामध्ये मी असं काही नसतो. तो परमपूज्य शांत निवांत असा अथांग परमशांत महासागरासारखा असतो. आणि असा हा महासागरासारखा प्रशांत मनी साधू जो असतो त्या प्रशांत साधू मनातच तुमची आमची सर्व मन अंतर्भूत असतात. म्हणजे साधू जेवढा प्रशांत, म्हणजे साधू प्रशांत असतोच, साधूच्या प्रशांत वैश्विक मनामध्येच तुमची आमची लहानशी मनं, माझं तुझं करणारी मनं खेळत असतात. म्हणजे जसं आईला सर्व बालकं सारखी असतात, त्यामुळे आई शांत आणि बालकं दंगा करणारी असली तरी ती बालक म्हणून आईच्या प्रेमामध्ये बालकांचे जर काही चुकून कमी जास्त झालं तर ते सावरून जातं. त्या साधूच्या प्रशांत विश्वमनामध्ये तुमच्या आमच्यासारख्या खोडकर माणसांची जी खोडकर मने असतात, त्यांनी केलेल्या कृती असतात, त्यांना त्यांचं क्षालन करण्याची, त्या चुकीच्या गोष्टी पवित्र करून घेण्याची ताकद असते. म्हणून परमशांत विश्व परमशांत वैश्विक साधू मनामध्येच तुमची आमची सर्व खट्याळ मने, खोडकर मने लपलेली असतात. अशा अर्थी वैश्विक साधू मनामध्येच तुमची आमची मर्यादित मने सामावलेली असतात. म्हणून म्हटले आहे नमनातो स्वये सर्व मने व्यापुनी. आपले मन नष्ट झाले अशा अमन शांततेतच आपली तुमची तुमची आमची सर्व विश्वाची मन तो व्यापून टाकतो. म्हणजे अखंड ब्रह्म मनामध्ये अखंड परमशांत विश्वमनी साधूच्या ब्रह्ममनामध्ये आपली मन अंतर्भूत असतात. म्हणून स्वतः जो शांत असतो तो आपल्या शांतीने तुमची आमची सर्व मने, तुमच्या आमचं संपूर्ण प्रदूषणकारी गोष्टी गिळून टाकतो. जसा शंकराने विषप्राशन केलं आणि शंकराने विषप्राशन करून सर्व जगाला अमृतत्व दिलं, तसं तुमचे आमचे दोष घेऊन परमशांत असणारा शंकरासारखा हा जो साधू असतो त्या साधू मनातच आपली सर्व मने अनायसे सामावलेली असतात. म्हणून नमनात सोये सर्व मने व्यापुनी. आपण परमशांत राहून आपल्या शांतीतच सर्व मनाला जो लपेटून घेतो. विश्वमनी निराकार सर्वाकारी भरुनी. तो मनी नसतो, तो विश्वमनी असतो. तो तुमच्या आमच्यासारखा आकारात नसतो, तो निराकार असतो. तो तुमच्या आमच्यासारखा गुणात नसतो, तो निर्गुण असतो. म्हणून विश्वाकार निर्गुण निराकार असा हा साधू असतो. आणि विश्वाकार निर्गुण निराकार साधू मनामध्येच तुमची आमची मन, तुमचे आमचे आकार, तुमचे आमचे गुण भरलेले असतात. म्हणजे अखंड शांतीतच सर्व गुण, सर्व आकार, सर्व भाव याने युक्त मने जी असतात ती सामावलेली असतात. इथे सांगायचा मुद्दा एकच आहे की साधू मन हे वैश्विक मन असतं, ते परमशांत असतं, ते गुणातीत असतं, ते देहातीत असतं, ते भावातीत असतं. आणि अशा या गुणातीत, देहातीत, भावातीत, परमशांत वैश्विक मनामध्येच तुमचे आमचे आकार, तुमचे आमचे गुण, तुमची आमची लहान मोठी क्षुद्र मने सामावलेली असतात. म्हणून नमनात सोये सर्व मने व्यापुनी, विश्वमनी निराकार सर्वाकारी भरुनी, व्यापुनी भरुनी असती संन्यस्त. म्हणजे त्यांच्या साधू मनात जरी हे सर्व सामावलेलं असलं तरी या सर्वांपासून साधू अलिप्त असतो. जगाचं कल्याण त्याच्याद्वारे जरी घडलं तरी जगाकडे तो केवळ आणि केवळ अक्रिय साक्षीत्वात पाहतो. म्हणजे जगाचं कल्याण त्याच्यामुळे घडतं, पण त्या जगाबद्दल कोणताही मायामोह नसलेला असा हा साधू व्यापुनी भरुनी असती संन्यस्त. असे हे साधू संन्यस्त म्हणजे संन्यास घेतलेले असतात. संकल्प विकल्पाचा नाश करून अक्रिय तटस्थ साक्षीत्वात राहणारे साधू संत हे विश्वमनी असतात, हे विश्वगुणी असतात, हे विश्वरूपी असतात, हे विश्वभावी असतात. परंतु नेमके असे ते स्वतःसाठी मी म्हणून काही नसतात. आणि असे हे साधू म्हणाय, असे हे जे साधू संत आहेत ते साधू संत केवळ पूज्य भगवंत. असे साधू संत हेच केवळ आणि केवळ पूज्य भगवंत आहेत. इथे खाली एकच ओळ म्हटलेली आहे, अमनी नमनी संत विश्वमनी भगवंत असतात. पूर्ण शांत मन झालेले असे अमनी नमनी जे संत असतात ते विश्वमन असलेले केवळ पूर्ण भगवंतच असतात. आता हा सर्व अर्थ सांगून झाला. आता हे छोटंसं काव्य वाचून दाखवतो. या अर्थाला अनुलक्षून या अर्थाच्या संदर्भात या काव्याचं आपण चिंतन करावं अशी विनंती आहे. साधू संत केवळ पूज्य भगवंत. संचित जाळूनी प्रारब्धाची राख, सहज माखुनी साधू दक्ष शांत, क्रियमाण तेही श्वासापरी चाले, कैवल्यात साधू चाले बोले डोले, व्यक्तित्व रहित साधू असतो व्यक्त, विना केंद्र परी समग्र अस्तित्व, अकर्ता असूनी एकमेव करता, करविता भोगता तोची भोगविता, नमनात स्वये सर्व मने व्यापुनी, विश्वमनी निराकार सर्वाकारी भरुनी, व्यापुनी भरुनी असती संन्यस्त, साधू संत केवळ पूज्य भगवंत, साधू संत केवळ पूज्य भगवंत. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन, सुप्रभात.